श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांचं Swami Mauli चॅनलवर स्वागत आहे आणि सर्वांना नमस्कार. तर आजचा जे अनुभव आहे ऐकून नक्की तुमच्या डोळ्यामध्ये पाणी येईल आणि तुमचे जे हृदयाचे ठोके आहेत ते वाढतील असा अनुभव आहे. तर हा अनुभव मुंबईला एका ताईला आलेला अनुभव आहे. तर मुंबईला ताई त्यांच्या फॅमिली संगती राहायची आणि त्यांचं माहेरसुद्धा जवळच होतं. आणि त्यांची जी वहिनी होती त्यांना हार्टचा प्रॉब्लेम होता, म्हणजे हार्ट पेशंट होते ते. एक दिवशी घरून फोन येतो अचानकच की आत्या मम्मीला बरं नाही आहे आणि खूप जास्त आहे, तुम्ही या. आणि त्या ताई धावत जातात, बघतात तर त्यांची कंडिशन खूप म्हणजे गंभीर झालेली, घामाघूम आणि श्वास घ्यायला प्रॉब्लेम होत होता. ताईने लगेच तिथून ऑटो केली आणि हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले. डॉक्टरनी चेक केलं. डॉक्टरनी सांगितलं की ताबडतोब ह्यांना ॲडमिट करायला लागेल आणि I C यूमध्ये ठेवायला लागेल, कारण त्यांचे जे हृदयाचे ठोके होते ते वन सेवन्टी फाय एवढे हार्टबीट त्यांची वाढलेली. आणि हे सगळं बघून डॉक्टरने सांगितलं की त्यांना ताबडतोब I C यूमध्येच ठेवायला लागेल. ताई बोलले तुम्हाला जे काय करायचं आहे ते करा, पण माझी जी वहिनी आहे तिला काहीच होऊन देऊ नका. तर बोलले ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका आणि टेन्शन घेऊ नका. ताई खूप वर्षा अगोदरपासून स्वामी सेवेमध्ये आलेले आहे, मठात वगैरे जायचे. त्यांना अचानकच डोक्यात क्लिक झालं की आपण मठामध्ये दादांना फोन करूया. गुरुजींना फोन केला आणि ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. गुरुजींनी त्यांना I C यूची सेवा दिली आणि ताई ताईने ती सेवा करायला सुरुवात केली आणि कंटिन्यू ते सेवा करीत होते रातभर. आणि तिथे जे कंडिशन होती ती थोडी थोडी म्हणजे म्हणजे खराबच होती, एवढी काही सुधारली नव्हती. पण त्यांनी त्यांची सेवा चालूच ठेवली. त्यांच्या मिस्टरसुद्धा आले, त्यांनासुद्धा सांगितले ही अशी सेवा करायची आहे. ते सुद्धा सेवा करण्यास चालू केली. महाराजांचं सतत नामस्मरण चालू होतं. डॉक्टर राऊंडवर आले आणि राऊंडवर आल्यावर चेक केलं तर तेव्हा त्यांची जी हार्टबीट होती ते नॉर्मल होत आलेली. आणि नंतर डॉक्टर संगती बोल बोलणं झालं त्यांचं, तेव्हा डॉक्टर बोलायला लागले की आता हार्टबीट नॉर्मल आहे, काळजी करायची गरज नाही, फक्त आपण एक ट्रीटमेंट द्यायची त्यांना, म्हणून त्यांना तीन दिवस आपण I C यूमध्ये ठेवू. तीन दिवसात काहीच नाही झालं तर आपण जनरल वॉर्डमध्ये घेऊया आणि त्यांची जे ट्रीटमेंट आहे ती आपण चालूच ठेवूया. तर तीन दिवसांनी त्यांना जनरल वॉर्डमध्ये घेतलं, सगळं काही ठीकठाक होतं.
तर जेव्हा आपण स्वामी महाराजांचं नामस्मरण करतो, सेवा करतो, मनाने करतो, नक्की स्वामी महाराज आपल्या दुःखात धावून येतात आणि आपले आपल्याला साथ देतात. तर अशीच गोष्ट ताई संगती झालेली. मला आजचा व्हिडिओ कसा वाटला जरूर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ महाराज लिहा आणि जास्तीत जास्त पुढे शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ सांगते, तोपर्यंत बाय बाय, thank you, Jai Hind, Shri Swami Samarth.